नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संकेत वानखडे आपणा सर्वांचे माझे यूट्यूब चॅनल Digital Agro Academy मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो, ती म्हणजे सोयाबीन पिकावरची दुसरी फवारणी. सोयाबीन पिकावर आता दुसरी फवारणी नेमकी कोणती घेतली गेली पाहिजे, कोणत्या वेळी घेतली गेली पाहिजे आणि कोणते त्यामध्ये इन्ग्रेडियंट वापरले गेले पाहिजे याची संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. कारण आता राज्यातील अनेक त्या ठिकाणी सोयाबीनची पिके बघता त्या ठिकाणी फुलं धारणेवरती येत आहेत. आता माझ्या मागचा जो प्लॉट आहे हा आणखीन फुलं धारणेवरती यायचा बाकी आहे, आणखीन फुलं धारणेला याला वेळ आहे. आणखीन 15 ते 20 दिवसानंतर याच्यावरती दुसरी फवारणी घ्यावी लागेल. आत्ताच नुकतीच पहिली फवारणी आटोपलेली आहे. मात्र राज्यातील अनेक शेतकऱ्यांचे त्या ठिकाणी आता फुलं धारणेवरती येतील, त्यासाठी अगोदरच हा एक व्हिडिओ बनवत आहे की दुसरी फवारणी नेमकी सोयाबीन पिकावर कुठली घेतली गेली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण सविस्तर माहिती बघणार आहे, अत्यंत प्रभावी आणि स्वस्त अशी फवारणी बघणार आहे. त्यामुळे तुम्हाला चॅनलला जे आहे जुळलेलं राहायचं आहे. हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघायचा, स्किप न करता बघायचा आहे. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करून घ्या, जेणेकरून असेच जे आहे नवनवीन शेतीविषयक माहितीचे जे व्हिडिओ राहतील ते तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. तर शेतकरी मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की सोयाबीन पिकावर नेमकी दुसरी फवारणी जी आहे ती कधी केली गेली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, दुसरी फवारणी जी आहे, आपलं सोयाबीनचं पीक जे आहे ते फुलं धारणेच्या फ्लावरिंग स्टेजमध्ये जेव्हा एंटर करेल, तो एंटरिंगचा जो पिरियड असतो त्या पिरियडमध्ये त्याच्यावरती फवारणी केली गेली पाहिजे. म्हणजेच की जेव्हा तुमच्या सोयाबीनला पिकाला जे आहे झाडाला 1 ते 2 फुलं अशा प्रकारे दिसून येतील त्याच वेळी ही दुसरी फवारणी केली गेली पाहिजे शेतकरी मित्रांनो. आणि याच्यामध्ये आपल्याला मुख्यतः 2 ते 3 घटक वापरायचे आहेत, ते तुम्हाला या ठिकाणी मी सांगणार आहे. आणि जे आहे उगाच आपल्याला जास्तीचा खर्च या ठिकाणी करायचा नाही आहे, जे इम्पॉर्टंट आहे तेच घ्यायचं आहे. नाहीतर तुम्ही कृषी केंद्रावरती गेलात तर तुम्हाला भरपूर असे औषध त्या ठिकाणी सांगतात, तुमचं बिल खूप मोठं त्या ठिकाणी काढतात. तर आपल्याला जास्त बिल न करता, जास्त पैसे न गमावता अत्यंत स्वस्तात आणि प्रभावी पण असली पाहिजे अशी फवारणी या ठिकाणी घ्यायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपण आता बघणार आहे की कुठले इन्ग्रेडियंट वापरले गेले पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जे आहे आता सोयाबीनचं पिकाला जास्तीत जास्त फुलं लागण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी टॉनिक घ्यायचं आहे. जास्तीत जास्त फुलं धारणा होण्यासाठी टॉनिक आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. टॉनिक वापरत असताना तुम्हाला शेतकरी मित्रांनो घ्यायचं आहे टाटा बहार. टाटा बहार हे टॉनिक तुम्ही त्या ठिकाणी वापरा, चांगला रिझल्ट येईल. दुसऱ्या फवारणीसाठी अत्यंत हे चांगलं असेल टाटा बहार हे टॉनिक. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर अळ्यांचा प्रभाव हा असतोच, त्यामुळे तुम्हाला एक त्या ठिकाणी कीटकनाशक अळीनाशक घेणे अत्यंत गरजेचे आहे. त्यावेळेस तुमच्या पिकावरती जेव्हा फुलं धारणेचा जो पिरियड असतो त्यावेळेस तुमच्या फुलांवरती रसशोषक किडी, त्यानंतर अळ्या, कॅटरपिलर ज्या असतात त्या मोठ्या प्रमाणात अटॅक करतात. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी कीटकनाशक घेणे गरजेचं आहे. आणि दुसऱ्या फवारणीसाठी अत्यंत चांगलं असं कीटकनाशक म्हणजे इव्हिसंट.
इव्हिसंट हे कीटकनाशक तुम्हाला त्या ठिकाणी वापरायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, बहुतांश केसमध्ये काय होतं की आपण सोयाबीनच्या पिकावर जे पहिली फवारणी घेतो, आता याच्या हा माझ्या मागचा जो प्लॉट तुम्ही बघून राहिले, या प्लॉटवरती जी आहे पहिली फवारणी झालेली आहे. पहिली फवारणी नुकती याला काल याच्यावरती पहिली फवारणी केली गेली. आता हे जे सोयाबीनचं पीक आहे हे जोमाने वाढेल आणि जोमाने वाढल्यामुळे काय आहे, पहिल्या फवारणीने व्हिडिओ बनवला आता त्याच्यामध्ये तुम्हाला 19 19 19 सांगितलं होतं, त्यामुळे त्याच्यामध्ये नायट्रोजन होता, तर त्या नायट्रोजनमुळे काय आहे, तुमच्या पिकाची वाढ होती. तर आपल्याला काही प्रमाणात नायट्रोजन पाहिजे असतो, मात्र अतिरिक्त वाढ आपल्याला पाहिजे नसती. तर काही काही प्लॉटमध्ये जे आहे अगोदर नायट्रोजन जमिनीत पण असताना आपण वरतून पण देतो, त्यामुळे काय होतं की सोयाबीनची अतिरिक्त वाढ व्हायला लागती. तर ती अतिरिक्त वाढ आपल्याला दुसऱ्या फवारणीमध्ये ती आपण थांबवू शकतो, दुसऱ्या फवारणीमध्ये आपण ते अतिरिक्त वाढीला त्या ठिकाणी स्टॉप करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांच्या सोयाबीनच्या पिकाची जी आहे अतिरिक्त वाढ झालेली असेल त्यांनी कल्टर हे त्या ठिकाणी ग्रोथ रिटार्डंट त्या ठिकाणी वापरायचं आहे, किंवा अन्य तुमचे कुठले असतील तुम्हाला ज्यांनी चांगला एक्सपिरियन्स आलेला असेल ते सुद्धा तुम्ही वापरू शकता, पण कल्टर हे एक चांगलं राहील त्या ठिकाणी, तुमचे ग्रोथ रिटार्डंट म्हणून ते काम करेल, तुमच्या सोयाबीनची अतिरिक्त वाढ थांबवेल. कारण काय होतं की अतिरिक्त वाढ झाली त्याला फुलांचं प्रमाण कमी असतं, फुटवे फुटत नाही, त्यामुळे फुलं जास्त प्रमाणात लागत नाही. जेवढे जास्त फुटवे असतील तेवढं जास्त फुलांचं प्रमाण त्या ठिकाणी असेल शेतकरी मित्रांनो. तर या ठिकाणी जे आहे तुम्हाला कल्टर हे ग्रोथ रिटार्डंट तुम्ही वापरू शकता ज्यांच्या सोयाबीनची अतिरिक्त वाढ झालेली असली त्यांनी. आणि आता एक राहतो तो म्हणजे बुरशीनाशकाचा मुद्दा. तर माझ्या अंदाजे दुसऱ्या फवारणीमध्ये काहीच गरज नाही तुम्हाला बुरशीनाशक घ्यायची. जर तुम्ही पहिल्या फवारणीमध्ये बुरशीनाशक घेतलेलं असेल, फंगीसाईड वापरलेलं असेल, तर दुसऱ्या फवारणीमध्ये रिकामा खर्च करू नका, बुरशीनाशक त्या ठिकाणी वापरू नका. फक्त या तीन इन्ग्रेडियंटची त्या ठिकाणी फवारणी करा. आणि त्याच्यामध्ये पण ज्या शेतकऱ्यांचं सोयाबीन व्यवस्थित असेल, अतिरिक्त वाढ नसेल, त्यांनी ते ग्रोथ रिटार्डंट वापरायची गरज नाही. त्यांनी फक्त दोनच घटकांची चांगल्या प्रकारे फवारणी करायची, ते म्हणजे एक टाटा बहार आणि दुसरं म्हणजे इव्हिसंट. तर शेतकरी मित्रांनो, आता याचं प्रमाण नेमकं कसं ठेवायचं, तर ते टाटा बहार जे आहे, टाटा बहारचं प्रमाण तुम्हाला ठेवायचं आहे 15 लिटरच्या पंपासाठी 35 ते 40 ml. त्याच्यानंतर जे इव्हिसंट कीटकनाशक सांगितलं त्याचं प्रमाण तुम्हाला ठेवायचं आहे 3 ते 3.5 ग्राम 15 लिटरच्या पंपासाठी. आणि जे तुम्हाला हे सांगितलं मी कल्टर, जे शेतकऱ्यांची अतिरिक्त वाढ झालेली असेल, जे कल्टर ग्रोथ रिटार्डर वापरत असतील त्यांच्यासाठी प्रमाण आहे 5 ml तुम्हाला 15 लिटरच्या पंपासाठी वापरायचं आहे. तर अशा प्रकारे जे आहे त्या तीन घटकांची, 3 ते 4 घटकांची आपल्याला कॉम्बिनेशन घेऊन त्या ठिकाणी दुसरी फवारणी घ्यायची आहे. अत्यंत चांगली आणि स्वस्तातली अशी फवारणी आहे आणि रिझल्ट देणारी फवारणी आहे. तुमचं पीक जे आहे चांगल्या प्रकारे बहरून निघेल, जास्तीत जास्त फुलं त्या ठिकाणी सोयाबीनच्या पिकाला लागण्यास तुमच्या मदत होईल. तर शेतकरी मित्रांनो, हीच होती आपल्या आजच्या व्हिडिओमधील माहिती. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन शेतीविषयक माहितीचे व्हिडिओ राहतील ते तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर आता आपण व्हिडिओ पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन एका शेतीविषयक माहितीसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.